काय मागणी आहे काय प्रकरण आहे आपले माझ्या मुलानं कनिष्ठ अभियंता या पदाची परीक्षा दिली आहे तो परीक्षेत उत्तीर्णही झालेला आहे मी स्वतः जन्मताच दिव्यांग आहे शंभर टक्के आणधतो आहे माझं शासनाचे दोन चार पत्र या संदर्भात आलेले आहेत पत्र आल्यानंतर शेवासाहेब शेवासाहेबांनी म्हणले मला तुमच्या आयुक्ताचं दिव्यांग आयुक्त कल्याण आयुक्ताचं पत्र आण तेही पत्र आणलं त्या पत्रास आयुक्तांनीच म्हणजे सगळं उल्लेख केलेला आहे आणि तुम्ही स म्हणजे सक्षम आहात तुमच्या स्तरावर निर्णय घ्या म्हटले यांचं म्हणणं की आमच्या आयुक्तांनी लिहून द्यावं यांना समावेश करून घ्या आत्ता आत्ता रनिंगमध्ये चालू आहे दोन हजार हो बावीस तेवीसमध्ये परीक्षा झाल्या नियुक्ती का दिली स्पर्धेमध्ये गुण कमी आहेत म्हणतात पण मुलगा अपंगाचा आहे याच्याबद्दल काय लक्ष नाही त्यांचं अपंग प्रवर्गाचं त्यांनी भरलो म्हणतात पण मला काही नाही सांगून दिलं नाही पण अपंग प्रवर्गातलं जरी असलं त्यांच्याकडे सतरा अठरा जागे सतरा अठरापैकी मी काय म्हणतो आहे बाकी कुणाचा मु जर पालक अपंग असेल तर आणि माझ्यापेक्षा माझ्या मुलापेक्षा कोण जास्त असतील तर त्याला घ्या आणि अन्यथा अपंगाचा एक मुलगा घ्या तुम्ही ही माझी मागणी आहे आणि यांना घ्यायचंच नव्हतं माझ्या युक्ताचं पत्र आणचं म्हणा म्हणायचं कारण नव्हतं ना आपल्या मुलाचं नाव काय आहे प्रमोद दयानंद भोसले मागणी मान्य न्यायालयास पुढील भूमिका का असणार मी मी शेवटपर्यंत तिथं मरणार उठणार नाही